नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर सुवर्णा देवी, ओरिसा, गोपालपूर येथे राहते. श्री परमज्योतींसोबतचे माझे नाते जवळजवळ 30 वर्ष जुने आहे. या काळात मला अनेक अद्भुत उपहार मिळाले आहेत. अलीकडील प्रक्रिया, विशेषतः भगवत साक्षात्कार प्रक्रियेने माझा चैतन्य विकास खूप लवकर केला आहे. माझ्या आत शांतता आहे ज्याने माझे अस्तित्व कायमस्वरूपी व्याप्त केले आहे. आंतरिक संवादाची जागा आता श्री परमज्योतींसोबतच्या संवादाने घेतली आहे. माझे आई मुलाचे नाते इतके दृढ झाले आहे की मी व माझ्या श्री परमज्योतींमध्ये काही जागा उरली नाही. श्री परमज्योतींसोबत बोलण्याचे जे स्वातंत्र्य मला आहे ते कुठल्याही माणसासोबत नाही. मी एक संपूर्ण रात्र अमर्याद जागेत घालवली. आजूबाजूला काही नसलेल्या जागेत मी तरंगत होते. अगदी माझे शरीरही नव्हते. आणि दासाजी जेव्हा पीक स्टेटबद्दल बोलत होते तेव्हा मी पण त्या अवस्थेत गेले. ईश्वराची अनुग्रहित संतान म्हणून माझी निवड करण्यासाठी श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी मी चिरंतन आभारी आहे व संपूर्ण शरणागत आहे. अनंतकोटी प्रणाम.